भरपूर जण म्हणालेत की कामं मंजूर झाले असं दाखवायलेत.
हा हा आणि पैसे उचलून न्यायले.
पैसे बदल पाहिजे.
बदल पाहिजे.
कोण पाहिजे? शिट्टी पाहिजे का मग?
आनंद भरोसे भूमिपुत्र हेच पाहिजे.
भूमिपुत्र आनंद भरोसे. कोणाला हाकलून दिलं नांदगाव?
राहुल पाटलाला नांदगावातून हाकलून दिलं, त्याचा विकास नसल्यामुळे
हा.
पूर्ण खड्डे, पूर्ण रोडला खड्डे असल्यामुळं
त्यानं हाकलून दिलं.
हम्म.
विकास केला नाही. जेव्हा ज्यावेळेस आश्वासन दिले ते आश्वासन पूर्ण झालेले नाहीत आणि आणखी म्हणतात आम्ही करू करू नाही.
हम्म. हम्म.
आता बदल हवा आहे, बदलाची गरज आहे परभणीला.
बारा बारा नारळ फोडे त्याच्या रस्त्याला, तरी पण रस्ता झाला नाही.
रस्ता नाही, काढून दिला, हाकलून दिलं.
त्याच्यामुळे त्यानं ते गावातून काढून दिलं त्याला.
तुम्ही जे म्हणले गुंडेगार गुंडेगारीला आळा बसणार की नाही, गुन्हेगारीला आळा बसणार.
हम्म. कोण आलं की शिट्टी आली की का?
गुन्हेगारीला जर सिट्टी आली की नाही, आनंद भाऊ भरोसे भूमिपुत्र जर निवडून आले तर धनुष्यबाण तर शंभर टक्के गुन्हेगारीला आळा बसणार.
धनुष्यबाण. हम्म. गुन्हेगारीला आळा बसणार. दारूबंदी, गुटखाबंदी, वरली मटका.
दारूबंदी गुटखाबंदी पूर्ण होणार, वरली मुटका पूर्ण बंद होणार. कारण भूमिपुत्राला जर निवडून दिलं, किरायादाराला घराची जाण नसती, तिथं स्वतःचा मालकच लागते आणि हे कोणी मालक नाहीत.
हम्म. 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 बरोबर. हम्म.
परभणीचा मालक शिवसेना आहे आणि धनुष्यबाण आहे.